Mahur शहरातील बसस्थानकासमोरील जयस्वाल व्यापारी संकुलातील गुरुकृपा मोबाईल गॅलरी फोडून अज्ञात चोरट्यांनी 3,30,000 रुपयांचे 32 भ्रमणध्वनी संच लंपास केले आहे. मालक दिलीप आरगुलवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून Mahur पोलिसांनी भारतीय दंडविधानचे कलम 457, 380 नुसार अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्ह्याची नोंद केलेली आहे. या धाडसी दुकानफोडीने व्यापारी वर्गात धास्तीचे वातावरण पसरलेले आहे. 22 जून रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास मोबाईल गॅलरीचे मालक दिलीप आरगुलवार यांनी आपले दुकान बंद केले. दुसरे दिवशी सकाळी शेजाऱ्यांनी दुकान फोडल्याची त्यांना कल्पना दिली. सदर प्रकरणी पोलीस ठाणे गाठून त्यांनी चोरी गेलेल्या 32 भ्रमणध्वनी संचाच्या विवरणासह तक्रार दाखल केली आहे. बसस्थानकाच्या CCTV फुटेजवरून सदरची घटना ही रात्री 2:30 वाजताच्या सुमारास घडली असल्याची शक्यता आहे. CCTVत अज्ञात चोरटे आढळून आले तरी त्यांचे चेहरे मात्र अस्पष्ट आहेत. एकंदरीत आजपर्यंत Mahur शहरात एवढ्या चोऱ्या झाल्या त्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश न आल्याने व्यापारी वर्गात असुरक्षिततेची भावना निर्माण झाल्याचे चर्चेतून उघड झाले. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.